हा, तर आज आपण चिकट काम करणार आहोत कागदावर. हा, एक मी करून दाखवू का तुम्हाला? मग एक करून दाखवते आणि त्याच्यानंतर आपण चार ग्रुप करू. किती ग्रुप करूया? चार करूया का?
चार.
चार करूया का? पाचवा तुमचा एक होईल.
आमच्या
आणि चौथीचे किती करायचे? दोन करूया? मुलांचा एक करूया, मुलींचा एक करूया का? चालतंय. मग चौथीचा मुलींचा, चौथी पाचवीचा सगळ्यांचा एक ग्रुप करूया. हा, चौथीचा मुलांचा एक आणि मुलींचा एक ग्रुप करूया. चालतंय. आणि दुसरीची मुलं चौथीच्या मुलांच्या मध्ये बसा. हा हा, चालतंय, ठीक आहे. मग एक मी करून दाखवते.
माझे पैसे
बघा, या कागदाला आपण गोटीव कागद म्हणतो. काय म्हणतो? या गोटीव कागदाचे तुम्हाला छोटे छोटे तुकडे करायचे आणि असे तुकडे करायचे की ह्याच्यामध्ये एक व्यवस्थित आकार आला पाहिजे. हा, पूर्ण पूर्ण भरून पण काढायचं नाही आणि त्या कागदावर असं शोभून दिसलं पाहिजे आपल्याला. तुम्हाला एक करून दाखवते मी. तर या गोटीव कागदाचे तुकडे मी प्रत्येक ग्रुपमध्ये असे चार चार तुकडे, ह्याचे चार भाग करणार आहे आणि प्रत्येक ग्रुपमध्ये एक एक भाग देणार आहे. हा, मग आता तुम्हाला किती छोटे किती मोठे काढायचे ते तुमच्या, पण याच्या व्यतिरिक्त मी कागद देणार नाही. याच्यामध्ये छोटे छोटे तुकडे, नाही तर एकच मुलं आहे का नाही जास्त मोठं वापरून मग बाकीच्यांना पुरणार नाही. या पद्धतीने असे छोटे छोटे तुकडे करून तुम्हाला करायचं आहे, क्राफ्ट करायचं आहे. हा, चला बघून तुम्हाला एक दाखवते मी. आता तुकडे करून आणले, याचं मी तुम्हाला बनवून दाखवते का. काय हिरवा आहेत, काय गुलाबी आहेत. हा, मग हे तर मी 3-4 कलर आणले गोटीव कागदाचे. इथं जवळ ये. आता हे तुकडे जरा मी जास्त मोठे केले, याच्यापेक्षा लहान जरी केले तरी चालतंय. तुम्हाला जसं तुमच्या मनामध्ये इमॅजिनेशन येत असेल त्या पद्धतीनं तुम्ही करा. मी केले त्या पद्धतीनंच केलं पाहिजे असं नाहीये. हे फक्त मी तुम्हाला एक दाखवते उदाहरणार्थ. हा, ये.
काय रे? काय रे? दिसते का फिश सारखे?
होय.
अशा प्रकारचं चिकटकाम तुम्ही करायचं. आता इथं माझ्याकडून काय चुकलं बघा, हा गॅप राहिलेला आहे. हा हा गॅप असा राहून देऊ नका, बरोबर मोजून तिथं कसा कागद बसेल त्याच्या त्या पद्धतीनं. मी काय केलं, हे दोन चिटकवल्यानंतर हे चिटकवलं, पण असं न करता हा कागद पहिल्यांदा चिटकवला का नाही, त्याच्यानंतर पहिल्यांदा ह्याचं माप घेऊन इथला कागद चिटकवायचा आणि मग पुढचे कागद चिटकवत जायचं. हा, आता फिशच बनवायची नाही प्रत्येकानं. फिश बनवणार का सगळे? नाही, तुमच्या मनाप्रमाणे कोणी विदूषक बनवा, कोणी रोबोट बनवा, तुम्हाला काय आयडिया येत असेल त्या पद्धतीनं बनवा. चालतंय, सगळ्यांना मी कागद देते.
मी असं
पहिल्यांदा आपण ग्रुप करूया. हा, चला ग्रुप करा सगळ्यांनी.
मॅडम
पाचवीच आहे, व्हिडिओ बंद करू नका.
चौघींचा आहे.
हम्म. तुझं दाखव की तर. छान केलंय. असू द्या, जेवढं झालं तेवढं बाकीचं राहिलेलं आहे का नाही घरातून करून आणा. रुजन, घरातून करून आण. ए तन्मय, तू काय चिटकवलं नाही का? दाखव की, दाखव की. हा हा, छान. काय काढलंय ती? ऍपल का?
नाही.
मग झाड आणि ती फळ कसलं आहे? फळ कसलं आहे ते?
कोणते?
पंती आहे का? हा हा, बरं बरं.
पण ती वाटते. व्हिडिओ करताय मॅडम, माझं पण झालं.
हा, छान. आता हे सगळं आवरून घ्यायचं बरं का. छान छान छान. बास बास.